जय बाळा मित्रांनो, आता आलोय सांगोला शेळ्या मेंढ्यांच्या बाजारात. चला तर बघूया मेंढ्यांचा दर व त्यांची माहिती. चॅनल नवीन असेल लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. दिवाळी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला इकडे आजोबा इथं आले तर घेऊन बघू शेळी किती म्हणजे किती सांगितलं काका शेळी बुंदी शेळीचं?
उद्याची चांगलं बा साडेबारा.
साडेबारा हजार. गाव आहे का?
गाव आहे.
किती वय आहे यात? किती वय?
तिसरं.
तिसरी. आता किती महिने गाव आहे?
तीन महिन्याची.
तीन महिने गाव आहे बघा. किती सांगितलं म्हणजे अजून एकदा सांगा.
साडेबारा.
साडेबारा हजार रुपये सांगते. ह्या पाठराच किती सांगितलं?
आठ हजार.
आठ हजार रुपये सांगते ते बघा. गाव कुठलं?
शिंगणाळे.
शिंगणाळीच आहे वय, तालुका जत.
हां.
किती आलं तर द्यायचं?
साडेसातला.
साडेसात आलं तर द्यायचं म्हणते ते बघा. मोबाईल नंबर आहे का?
नाही नाही.
नाही. नाव सांगा तेवढं तुमचं.
मारुती पाईपकर.
हा, असं आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघ शेळीचं नऊ हजार रुपये सांगते ते.
नऊ हजार.
का बाय का नाही का? आपसडी आहे वय. जरा दाखवा शेळी, शेळी दाखवा, फिरून दाखवा. हा, नऊ हजार रुपये सांगते बघा शेळीचं. गाव कुठलं? वाकीच आहे ना? हा, नाव सांगा तेवढं तुमचं.
अनिता बुदावली.
बुधावले असं आहे बघा. या गावची आमच्या वाकीची आहे ती. नऊ हजार रुपये सांगते. किती आलं तर द्यायचं?
आठ हजार साडेआठ.
हा, आठ साडे हजार तर द्यायचं म्हणते. मोबाईल नंबर काय नसेल का? आहे. हा, असं आहे बघा यांचं नाव गाव. कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू आपण असं इकडे शिळी चांगली आहे बघा, कासला बी चांगले आहे, मस्त आहे बघा. खाली पिल्लं बी आहे ते दोन. बघू जरा मामा काय की पिल्लं जरा काय खाली काय आहे पिल्लं काय आहे ते?
पाठ बोकाड आहे ते.
पाडबोकड आहे बघा खाली, मस्त आहे पाडबोकड, चांगले आहे. शिळी बी चांगली आहे. किती आहे का काय यात शिळीचं?
पाच वाय.
पाच वय येत आहे बघा. किती सांगितलं तरी तिन्हीच?
तिने सांगतोय सतरा हजार.
सतरा हजार रुपये सांगते ते बघा. दुधाला कसे आहे? चांगले आहे का शिळी?
मध्यम आहे, मध्यम.
मध्यम आहे वय. हा, दाताला कसे आहे?
जुळली या.
जुळले का? हा, सतरा हजार रुपये सांगते ते. किती आलं तर द्यायचं?
चौदा, साडे चौदा.
साडे चौदा, चौदा आलं तर द्यायचं म्हणते ते. मोबाईल नंबर आहे का?
नाही माझ्याकडं.
हा, नाव जेवढं सांगा.
श्रीमंताकडे जानकर.
शिवण. हा, असं आहे बघा यांचा नंबर.
हां, मग मोबाईल तुमचा द्या आता.
हा, कुणाला पाहिजे असेल संपर्क करून बघू शकता. इकडे शिळीचा व्यवहार चालू आहे बघा. इकडे आता बंडल चालू आहे.
डोसक्यात नाचलंय तुझं डोसक्यात.
ए बाबा, किती सांगितलं शिळीचं? शिळी किती सांगितलं?
मी तुला पाठीस काय म्हणलो?
व्यवहार होतोय उलट चांगला युट्यूबला जातोय.
ए किती सांगितलं शिळीचं?
अठरा हजार.
अठरा हजार रुपये सांगते ते बघा. किती वय यात? किती वय?
तिसरं आहे, तिसरं.
तिसरं यात. तिसऱ्या खाली काय?
पाठबोका
खाली काय? पण दोन आहे का?
यात निघू दे पैसे दिले त्याला. हा.
पाठ बोकाड आहे बघा शिळीला. सतरा हजार रुपये सांगते ते. चाला कितीला मागितली माऊली?
झाला यावर सतरा.
झाला सतरा हजार रुपये व्यवहार झाला बघा यांचा. विकले बघा सतरा हजार रुपयाला.
ने जाव तकडं.
बेस्ट.
सतरा झाला.
हा, झाला व्यवहार सतरा हजार रुपयाला विकली शिळी.
तकड ने जाव.
चला तर बघा आपण सांगोल्याच्या शेळ्या मेंढ्यांचा काय बरं.
ए नामदेव तक.
इकडे चांगलं आहे बघा, मस्त आहे बघा शेळी. हातीच्या मापात शिळी आहे. मग मग कासाला कसं काय वाजतंय काय? पहिला लहानपणापासून नाही बघा. तीन थान आहे बघा लहानपणापासून. बारक्या थानात दूध येतं का? तिन्ही थानात दूध येतं का? बेस्ट बघा. एवढा शिळी आपण बघितलं बघू शकता अजून आता शिळीला तीन थान आहेत बघा. तिन्ही थानातून दूध येतं म्हणतात मामा बघा. खाली काय आहे पिल्लू? काय बोकड आहे का?
बोकड आहे.
की शिळी मात्र हातीच्या मापाची शिळी आहे बघा, मस्त आहे शिळी. किती सांगितले शिळीचं?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये सांगते बघा मामा शिळीचं. आणि बोकडाचं पस्तीस हजार रुपये सांगते. यात किती आहे?
पाचवं.
पाच येताला पाचव्या बघा, पस्तीस हजार रुपये सांगते. दाताला कसे आहे? साय देते का? पस्तीस हजार रुपये सांगते. गाव कुठलं?
टिपेळी.
तिप्प्याळी.
तालुका?
सांगोला, सांगोला.
सांगोला कुठे आले?
जुनोनी बशी.
जुनूनी पैसे आहे होय, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव सांगा तुमचं.
सचिन भगवान नरळे.
किती आलं तर द्यायचं?
हिला ते सत्तावीस अठ्ठावीस झालं तर.
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर झिरो आठ अकरा.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
सचिन भगवान नरळे.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. इकडे बी आहे का हे?
हे आहे.
किती किती सांगितलं?
ती साडे चौदा.
तिचं साडे चौदा. गाव आहे का ही?
ये झाल्या.
यायला झाली काय? यायला झाली बघा ही शेळी. हिची किती वयात आहे?
तिचं सहावं आहे.
तिचं सहा वयात आहे. यायला झाल्या. ही बी आहे बघा, हिला साडे चौदा हजार सांगते. कोणा पाहिजे संपर्क. आपल्याला कमेंटमध्ये म्हणतात शेळ्या बाहेर जावा, बाहेर जावा, बाहेर जावा. बघू दाताला कसे अजून आहेत, आम्हाला बघू द्या.
सहा ते सहा
साधा ते वे शेळ्या एकच नंबर बघा. हाती मापाच्या शेळ्या वाघानं आणल्या बघा. गडे बघा जसं त्या मापाचा आहे, पण शेळ्या मात्र एकच नंबर घेऊन आला बघा. शेळ्या बघू शकताय. ए बाबा, किती आणले शेळ्या आज?
पाच पाच.
पाच आणले का? एक दोन तीन चार पाच शेळ्या आहे बघा. हे बस्ट आहे.
सहा ते पाच आहे, काय म्हणणार ना.
सायदा ते साय. किती आणलं माऊली शेळीचं?
हे सांगायला बावीस सांगितलं.
सांगायला का का बाया किती टाइम गेला यायला?
आठ दिवस.
आठ दिवस आहे बघा. बावीस हजार रुपये सांगते. यात किती आहे?
दुसरं.
दुसरा आहे होय. बावीस हजार रुपये सांगते बघा शेळीचं. गाव कुठलं काका?
चडचण.
सरसंच आहे होय. मोबाईल नंबर सांगा.
Eight one zero five three zero seven triple nine.
नाव सांगा तुमचं.
Shrisail.
व्यापार का?
हां, व्यापारी.
हा हा, असा आहे बघा यांचा नंबर. लोकांना पाहिजे असं संपर्क करून बघू शकता. शेळ्या बघा बघा कासा बिसाला मस्त आहे शेळी.
मस्त मस्त.
किती आहे म्हणते ते. किती चांगलं काका शेळीचं? किती सांगितलं शेळीचं?
सतरा सतरा.
सतरा हजार रुपये सांगते ते बघा शेळीचं. गाव आहे का? किती टायमिंग अजून यायला?
दहा बारा दिवस का?
दहा बारा दिवस आहे बघा. यात किती आहे? येताला किती आहे?
तिसरं तिसरं.
तिसरे आहे बघा. येताला सतरा हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं काका?
हा, शिरगाव शिरगाव.
गाव कुठलं? गाव गाव शिरगाव आहे होय. तालुका?
पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातला. काका मोबाईल नंबर आहे का? नसेल ना मोबाईल नंबर?
हा,
मोबाईल नंबर आहे का? नाही नाही.
आता कार्यक्रम चालू केलं काय?
किती आलं तर द्यायचं? किती आलं तर द्यायचं?
पंधरा.
पंधरा हजार रुपये आले द्यायचं. त्यांच्यापाशी काय मोबाईल नंबर नाही बघा. अशी आहे बघा शिळी. कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय. बघा, चांगले मस्त हाती मापा शिळी आहे. बेस्ट आहे बघा. चांगल्या शिळी कासाला बी बघू शकता आपण. जरा किती म्हणतात काय जरा मला. किती सांगितलं माऊली शिळीचं?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये सांगते का बाय? किती आहे टायमिंग यायला?
आठवडाभर आहे.
आठवडाभर टायमिंग. यात किती आहे?
चौथे येत आहे.
येताला चौथ्या पंचवीस हजार रुपये सांगते. पिल्लं किती होते हो माऊलीला?
दोन होते.
दोन होते ते होय. गाव कुठलं?
वाडेगाव.
वाडेगाव आहे होय. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस नव्याण्णव बावीस झिरो सात.
नाव सांगा.
संभाजी हजारे.
हा, किती आलं तर द्यायचं?
एकवीस आलं तर दे.
एकवीस आलं तर द्यायचं म्हणते ते. जरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघूया कसा भरला सांगोला बाजार बघा. शेळ्या मस्त नागिनीवाणी झाले त्या. बघूया आपण बी आज शेळ्याचा कसा कसा दर काय जरा विचारूया गाड्याला. ए बाबा, किती झाली शेळी?
कोण आहे मला तिकडे मला काय तो किती झाली शेळी द्या?
तुझं अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार रुपये सांगते ते. कासाला बी चांगले आहे बघा शेळी. अठ्ठावीस हजार रुपये सांगते ते. जात कुठली जरा वेगळं दिसतंय.
काठेवाडी, काठेवाडी.
काठेवाडी आहे वय. काठेवाडी जात आहे बघा हे. अठ्ठावीस हजार रुपये सांगते. यात किती आहे?
यात आहे की दुसरं.
दुसरे येताला दुसरे आहे बघा. गाव आहे का कसे आहे?
बोकडा आहे ते.
बोकडा आहे, कुठं आहे?
गाडी.
गाडी झाली होय, येलेली आहे बघा. दोन बोकडा आहे बघा. अठ्ठावीस हजार रुपये सांगते. तिचं किती सांगितलं?
ह्या दोन्ही सांगते साठ हजार.
जो जोडीचं साठ हजार रुपये सांगते बघा. शेळ्या बी चांगल्या आहेत, मस्त आहे बघा शेळ्या. जोडीचं साठ हजार रुपये सांगते ते. कासरा बघू शकता, कासरा बी एक नंबर शेळ्या आहे त्या. व्यापारी ना?
हा, व्यापारी.
व्यापारी आहे. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर पन्नास अठ्ठ्याण्णव पस्तीस.
नाव सांगा.
प्रकाश पगारे.
गाव कुठलं?
सोनक.
कुठलं? शिळे बघा, भांडी शिळे मस्त बघा. टिकला बिकला मस्त आहे. पिल्लं बी चांगली झाली, देखणी पण झाल्या ते. व्यापारी मात्र मला बारकाय बघा. शेरड मोडे व्यापारी बारकाय. जरा विचारू आपण मालकाला किती सांगते. किती सांगले शेळीचं?
बावीस.
बावीस हजार रुपये सांगते बघा. काय पिल्लं काय ही दोन?
पाठोपाठ.
पाडबोकडा शिळी चांगल्या कासाला बी ह्या चांगल्या आहे बघा. बघूया किती वाय रे बाबा यात किती वाईज?
दुसरं.
दुसरी आता जाय बावीस हजार रुपये सांगितलं. नाव काय?
आय आयुष.
पूर्ण नाव सांग की.
आयुष अतुल पगारे.
हा, किती वेळा शाळेला?
सहावी.
हा, मोबाईल नंबर सांग.
नव्याण्णव सत्तर पन्नास अठ्ठ्याण्णव पस्तीस.
गाव कुठलं?
सोनकर.
सोनकेच आहे होय. तर गिरायक आलं तर देणार का मोबाईलवर? असा आहे बघा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकतो. इकडे मस्त आहे बघा, इकडे बोकडा बघू जरा. आजोबा आलेला बोकड घेऊन. किती सांगतात आजोबा? जरा बोकडांचं बघू जरा. बोकड किती सांगलं काका बोकडाचं? हो बोकड अठरा हजार रुपये सांगते बघा. बोकडाचा बोकड बी चांगला गुळगुळ मस्त आहे बघा बोकड. अठरा हजार रुपये सांगते. गाव कुठलं काका?
पळशीच पिली.
सुपली पैसेच आहे होय. अठरा हजार रुपये सांगते ते बघा. हे सात आठ महिन्याचं आहे का?
नाही.
नाही का? लहान आहे बघा. अठरा हजार रुपये सांगते ते. किती आलं तर द्यायचं?
हा.
किती आलं तर द्यायचं?
पंधरा सोळा.
पंधरा सोळा आलं तर द्यायचं म्हणते ते. मोबाईल नंबर आहे का?
नाही.
नाही. नाव सांगा तेवढं तुमचं.
योगा योगा नंबर.
आहे वय. त्याला काय या मामाला हातावर नंबर आहे, त्यांच्यापाशी काय नंबर नाही आजोबापाशी. चालतंय. हा, किती आहे? नाव सांगा तेवढं तुमचं.
माणिक मोरे, माणिक मोरे.
पळशी असं आहे बघा यांचं नाव.
हा.
नंबर हाता हातावर त्यांनी टाकला नंबर. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघ इकडे शिळे बघा, बुंडे मस्त आहे बाबा. शिळी दाखवा मग जरा, तोंड दाखवा शिळीचा. बेस्ट आहे बघा, बुंडे आहे बघायला, शेंगा नाही काय नाही, मस्त आहे, गुळगुळीत शिळी आहे बघा.
काठवाडी शिळी.
कसली कुठली कुठली जात माझी?
काठवाडी, काठवाडी.
काठेवाडी शिळी आहे बघा, काठेवाडी जात आहे बघा.
आणि ही दोन दोन बोकडा आहे ती.
ही काय दोन काय इथे? दोन बोकडा आहेत होय.
चार शिळी नव्हती, एक शिळी नाही.
हे शिळी गाब आहे का?
हा, आता तीन महिने झाले तर.
तीन महिन्याची गाब आहे बघा शेळी. किती सांगितलं शिळीचं?
शिळीचं एकवीस हजार सांगतोय.
एकवीस हजार रुपये सांगते ते बघा मामा. या बोकडाचं किती सांगितलं?
बोकडाचं नऊ हजारांना सांगतोय.
बोकडाचं नऊ नऊ हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं?
आरेवाडी.
आरवाडीच आहे होय. लगा बिरुबाई बनातला मामा आहे.
हा,
तर मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस बहात्तर त्रेचाळीस सत्तेचाळीस.
नाव सांगा.
शामराव कोळेकर.
व्यापारी आहे का शेतकरी आहे?
या शेतकरी बी शेती बी करतोय, व्यापार बी करतोय.
व्यापार बी करतोय. म्हणजे जर गिरायक मोबाईल आला तर इकडे तिकडे करून देणार का?
हो, देणार की.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता.
इकडे सगळे लहान पिल्लं झाले बघा. मामा काय नरमादी का मिक्स आहे सगळं?
नर आहे नर, एक माती आहे एवढी.
नरमादी नरमादी मिक्स आहे. तरी किती झाले सरासरी एकाच?
एकाच साडेतीन साडेतीन.
साडेतीन हजार रुपये ना सरासरी सांगते, बघू शकता बघा. दोन अडीच महिने घ्यायचे का? हा, दोन अडीच दोन अडीच महिने तीन साडेतीन हजार रुपये सांगते. या पर्याय का शेतकरी आहे?
व्यापारी.
हा, मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस सातशे नव्याण्णव सातशे अकरा.
नाव सांगा.
खंडागळे.
गाव कुठलं?
अकलूज.
कुठलं कुठलं बाजार करता?
रोज बाजार करतो.
कुठलं कुठलं?
अकलूज, नातोकुतर.
मोबाईल गिरायक आलं तर त्याने घेणं करणार का? हा, असं. इकडे बोकडा बघा, देख ना पान बोकडा बघा, मस्त जरा. ए बाबा फिरव जरा थोडा. हे मस्त आहे. ही जात कुठली? दिशी आहे ना? दिशीमध्ये आहे बघा बोकड. किती सांगितलं बाबा बोकडाचं? चौदा हजार रुपये सांगते बघा बोकडाचं. किती आलं तर द्यायचं? द्या द्यायचं किती आलं तर?
साडेबारा.
साडेबारा आलं तर द्यायचं ते म्हणते ते बघा. मोबाईल नंबर सांगा काका.
त्र्याण्णव सत्तर एकशे बारा चारशे ऐंशी.
गाव कुठलं?
तिथलं सांगोलचं.
सांगोलाच आहे होय. नाव सांगा तुमचं.
बुरुंगे.
पूर्ण नाव सांगा काका.
दादा सुबुरुंगे.
बुरुंगली. हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. असे नवनवीन बघण्यासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.